नमस्कार मित्रांनो, Techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, बांधकाम कामगारासाठी स्वघोषणापत्र कसे भरायचे त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. हे आहे बांधकाम स्वघोषणापत्र. यामध्ये आपण इथं भरायचं आहे, आपलं जे नाव आहे ते भरायचं आहे. त्यानंतर खाली जे दिलं आहे यामध्ये वडिलाचं नाव आणि या ठिकाणी आपलं जे नातं आहे ते लिहायचं आहे. त्यानंतर इथं वय, त्यानंतर तिथं आधार कार्ड आपला मेन्शन करायचा आहे, आपला आधार कार्डवरचा. त्यानंतर आपला व्यवसाय काय आहे तो इथं मेन्शन करायचा आहे, आपला व्यवसाय काय आहे, राहणार आपण कुठे राहतो ते या ठिकाणी पूर्ण त्याचा ॲड्रेस लिहायचा आहे. आपला ॲड्रेस लिहिल्यानंतर इथं खाली जे आहे ते ठिकाण लिहायचं आहे. त्यानंतर दिनांक टाकायचा आहे, अर्जदाराची सही करायची आहे आणि खाली अर्जदाराचं नाव लिहायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण बांधकाम कामगाराचं स्वघोषणापत्रची माहिती भरू शकतो. आणि हे जर डाउनलोड करायचं तर आपण बांधकाम कामगाराच्या वेबसाईटवर जाऊन डाउनलोडमध्ये जाऊन स्वघोषणापत्र आपण डाउनलोड करू शकतो. धन्यवाद.